Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यातील गावगाड्याचा कारभार चालवणाऱ्या सरपंचाला आणि सदस्याला जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी चांगलाच दणका दिलाय. तालुक्यातील सोनारी, लोहारा, करंजा आणि ढगपिंपरी गावचे सरपंच आणि एकाहत्तर सदस्य यांचं सदस्यत्व रद्द केल्याची माहिती पुढे आली आहे. या आदेशानं परंडा तालुक्यात राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. ग्रामपंचायत निवडणुकीत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी राखीव जागांवरील निवडून आलेल्या सदस्यांसाठी एक नियम आहे. त्यानुसार या सदस्यांना निवडून आल्यानंतर बारा महिन्यांच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक आहे. मात्र जिल्ह्यातील अनेक सदस्यांना सूचना देऊनही त्यांनी प्रमाणपत्र सादर केलं नाही. त्यामुळे ग्रामपंचायत अधिनियमानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचं सदस्यत्व रद्द केलंय. धाराशिव जिल्ह्यात दोन हजार एकवीस नंतर झालेल्या ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राखीव जागांवर निवडून आलेल्या सदस्यांनी जात वैधता प्रमाणपत्र विहित कालावधीत सादर न करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांचे धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी सदस्यत्व रद्द केलंय. यामुळे ग्रामीण भागातील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. त्या तालुक्यातील तहसीलदारांच्या शिफारसीनंतर जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी ही कारवाई केली आहे. तीन गावच्या सरपंचांना धक्का. ढगपिंपरी, सोनारी आणि लोहारा करंज गावचे सरपंच अपात्र झालेत. यात ढगपिंपरी गावच्या सरपंच काळे प्रज्ञा बप्पाजी, सोनारी गावचे सरपंच दुबळे दीपक महादेव, लोहारा करंज गावच्या सरपंच सावित्री चंदू कांबळे या तीन सरपंच यांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यानं अपात्र केलं आहे. या ग्रामपंचायती सदस्यांना बसवलं घरी. आलेश्वर काळे नंदकुमार चंद्रकांत, कुंभेजा पोपळे भुजंग विश्वनाथ आणि पोपळे राधाबाई भुजंग, खासापुरी वाघमारे प्रियंका भीमा, चिंचपूर खुर्द कोळी जाईबाई छगन आणि हनुमंत पोपट सुतार, चिंचपूर बुद्रुक जाधव बायडाबाई शहाजीराव, तांदुळवाडी खरसडे अनिता रणजित, पिंपळवाडी ओव्हाळ रेखाबाई नवनाथ, भोंजा पोपळे अर्चना सुनील, लोणी माळी प्रियंका जयराम, खंडेश्वरवाडी नवनाथ गुंडीबा लष्कर, देवगाव बुद्रुक जाधव सवित्रा लक्ष्मण, रत्नापूर मोठे भाऊसाहेब शिवलिंग, रुई दुधी कुसुम उत्तरेश्वर जगताप आणि चौधरी रुक्मिणी सतीश, रोसा गिरीशोभा हनुमंत, बोडरे कल्याण नाना, ओव्हाळ दीपाली दीपक, वाटेफळ संजय गोकुळ कोकाटे आणि अर्चना प्रवीण लांडगे, सोनारी पाटील चंद्रकला भाऊसाहेब दुबळे दीपक महादेव, साकत खुर्द गायकवाड गोकुळ सोमनाथ, कुंभेफळ रामा रावसाहेब आवळे, पद्मिनी बजरंग यादव, खानापूर जामगाव भालेकर सगुणाबाई दत्तू, पाच पिंपळा रणजित महावीर मंगरुळे, आंदोरा अंदोरी कांबळे वर्षा महावीर, लोहारा करंजा सावित्री चंदू कांबळे, पिंपरखेड अनिता नारायण माने आणि कोळी हनुमंत संभाजी आणि थोरात वैशाली नागनाथ, टाकळी आदलिंगे रंजना अंकुश, देऊळगाव भाग्यवंत शालन बापूराव, ढगपिंपरी काळे प्रज्ञा बप्पाजी, आलेश्वर भोई ज्योती नागेश, इनगोंदा अवसरे सकुबाई नवनाथ, कांदलगाव सुरवसे वाच्छला सुधाकर, खासापुरी शिंदे राजेंद्र भैरवनाथ आणि कोळेकर नेहा करिअप्पा, गोसावीवाडी डोंजा सुमन दत्तू सुरवसे आणि दत्तू नामदेव सुरवसे, तांदुळवाडी उदागे अश्विनी सचिन, पारेवाडी कांबळे सुषमा रवींद्र, राजुरी संगीता दादाराव बगाडे, हिंगणगाव बुद्रुक वाल्मिक केरबा मारकड आणि सुनीता अंबरुषी सरपणे आणि उषाताई बाळू लोखंडे, आनाळा सुनीता अशोक शिंदे, काटेवाडी काळे लक्ष्मीबाई अजिनाथ, गोसावी मीना बुवा, कौडगाव शिंदे अनिता कैलास, देवगाव बुद्रुक ठवरे पंचफुला विभीषण, मुगाव गायकवाड पार्वतीबाई माधवराव, शेळगाव स्वप्नाली लखन लांडगे आणि शेवाळे द्वारका रामचंद्र, साकत खुर्द देवकर विमल रामकृष्ण, भोत्रा शिंदे शीतल विठ्ठल आणि शिंदे गणेश तुकाराम, दहिटणा व्यवहारे साखराबाई पांडुरंग, शिराळा चाबुकस्वार कालिंदा कैलास आणि कांबळे रामचंद्र नामदेव, जाके पिंपरी मांजरे पांडुरंग किसन, गंभीरे तृप्ती दत्ता, धोत्री बैलदार मंडाबाई आबा, वाघे गव्हाण सल्ले पद्मिन महादेव, वडनेर सरणवाडी सरवदे तारामती ज्ञानदेव आणि तांबिले यशोदा शंकर आणि जाधव अविदा देवीदास, खासगाव शिंदे छाया सुनील असे एकूण एकाहत्तर ग्रामपंचायत सदस्य अपात्र झालेत. यामुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.